नमस्कार. चुलीतून निघणारा धूर जास्तीत जास्त एखाद्या भिंतीला काळे करू शकतो, पण आकाशाला काळे करण्याचे सामर्थ्य त्या धुरात कधीही नसतं. यशाची पाठ कधीच सोडू नये, कारण यश हे कठीण परिश्रमाच्या पाठीमागे लपलेले असते. आपलं आयुष्य एखाद्या क्रिकेटच्या खेळपट्टीसारखं आहे. या खेळपट्टीवर खेळताना कुठला चेंडू सोडायचा, कुठला नुसताच प्ले करायचा आणि कोणता चेंडू हिट करायचा हे नेमकं ज्या खेळाडूला समजलं तोच खेळाडू दीर्घकाळ त्या धावपट्टीवर टिकू शकतो. यशाचे डोंगर नेहमीच सुंदर आणि रेखीव दिसतात, पण तिथंपर्यंत जाण्यासाठी केलेला प्रवास कधीच सोपा नसतो. माणसाला आहार, निद्रा, मैथून याशिवाय इतर कोणतीही गोष्ट शिकल्याशिवाय येत नाही. अडाणी असणं ही गोष्ट लाजिरवाणी नाही, मात्र काहीही शिकण्याची इच्छा नसणं ही खरी लाजिरवाणी गोष्ट आहे. ज्ञान ही एक अशी संपत्ती आहे ज्याचा प्रकाश जीवनातील अंधारात मार्गदर्शक ठरतो. स्वतःच्या चुकीला वकील आणि इतरांच्या चुकीला न्यायाधीश होणाऱ्या माणसांशी हुज्जत घालण्यापेक्षा तुझंच खरं म्हणून संपवलेला विषय हा कधीही आपल्यासाठी चांगलाच असतो. धन्यवाद.